नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, BULL'S EYE ACADEMYमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महिला व बाल विकास संदर्भातील ज्या योजना आहेत त्यामध्ये आपण IMP योजना बघणार आहोत. तर पहिली योजना बघणार आहोत एकात्मिक बाल विकास सेवा योजना, ज्याला आपण ICDS म्हणतो. तर बघा, ICDS सुरुवात केव्हा झाली तर 2 ऑक्टोबर 1975ला झाली. राष्ट्रीय बाल धोरण 1974ला अनुसरून ही योजना आहे. लाभार्थी कोण आहेत तर 6 वर्षाखालील बालके, गरोदर व स्तनदा माता. ही योजना काय आहे तर केंद्र पुरस्कृत आहे, पण अंमलबजावणी राज्य सरकारमार्फत होत असते. बालकांच्या विकासासाठी काळजी घेणारा जगातील सर्वात मोठा आणि एकमेव कार्यक्रम आहे. कोणता? ICDS म्हणजेच एकात्मिक बाल विकास सेवा योजना. मग या योजनेचा उद्देश काय आहे तर 0 ते 6 वयोगटाखालील बालकांच्या आहाराच्या व आरोग्याचा दर्जा सुधारणे, बालमृत्यू कमी करणे, कुपोषण कमी करणे, शालेय म्हणजे शाळेमध्ये जे संख्ये म्हणजे विद्यार्थ्यांचे कमी प्रमाण आहे म्हणजे शालेय गळती कमी करणे, मुलांची शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकास घडवून आणणे, मातांना आरोग्य व पोषणविषयक प्रशिक्षण पुरवून त्यांच्या बालकांच्या आरोग्य आणि पोषण संबंधी गरजांची काळजी घेण्याची क्षमता विकसित करणे, ह्या उद्देशाने ही ICDS योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि ही जगातील सर्वात म्हणजे बालकांच्या विकासासाठी काळजी घेणारा हा जगातील सर्वात मोठा उपक्रम किंवा कार्यक्रम म्हणता येईल. आर्थिक वाटा 2009 पासून योजनेसाठी खर्चाचा वाटा केंद्र आणि राज्यामध्ये 90ला 10 असा आहे. परंतु योजनेअंतर्गत मोडणाऱ्या पूरक पोषण उपयोजनेसाठी मात्र हा वाटा 50ला 50 आहे, म्हणजे 50-50, केंद्र सरकार 50% आणि राज्य सरकार 50% असणार आहे. आणि जे ईशान्य पूर्व राज्यामध्ये मात्र संपूर्ण योजना ही 90ला 10 पद्धतीनेच राबवल्या जाते. तर अशा पद्धतीने हे म्हणजे आर्थिक वाटा आहे आणि हे कशी केंद्र पुरस्कृत योजना आहे. बघा, तर मग यामध्ये जे ICDS ही योजना आहे 6 सेवांचा लाभ दिला जातो. तर या बघा, महिला व बाल विकास मंत्रालयामार्फत 3 सेवा दिलेल्या जातात आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत 3 सेवा दिलेल्या जातात. तर यामध्ये महिला व कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत पूरक पोषण, पोषण व आरोग्य शिक्षण आणि शालेयपूर्व अनौपचारिक शिक्षण दिला जातो. आणि आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत लसीकरण, आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवा ह्या तिथून पुरवल्या जात असतात. म्हणजे एकूण 6 सेवाचा लाभ दिलेला जात असतो या योजने, कोणत्या ICDS योजनेअंतर्गत. मग त्यानंतर बघा, महिला व बालविकास मंत्रालयामार्फत पुरवण्यात येणाऱ्या सेवा आणि तपासणी. बघा, त्यामध्ये पूरक पोषण तर लाभार्थी गट आहे 0 ते 6 वयोगटातील बालके, गरोदर माता व स्तनदा माता. सेवा पुरवणारे कोण तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ह्या सेवा पुरवत असतात.
त्यानंतर पोषण व आरोग्य शिक्षण हे 15 ते 45 वयोगटातील महिला व बालकांसाठी आहे आणि हे कोण पुरवत असते? परिचारिका, वैद्यकीय अधिकारी यांच्यामार्फत पुरवली जाते. त्यानंतर शालेय पूर्व अनौपचारिक शिक्षण 3 ते 6 वर्षापर्यंत लाभार्थी गट आहे आणि अंगणवाडी द्वारे हे पुरवले जात असते. त्यानंतर आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत पुरवल्या जाणाऱ्या ज्या सेवा आहेत 3, लसीकरण, आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवा, तर ते आपण वयोगट. लसीकरण 6 वर्षाखाली बालके आणि गर्भवती महिला व स्तनदा माता सेवा पुरविणारे अंगणवाडी किंवा मग आपण आरोग्य केंद्रामध्ये जाऊनसुद्धा ह्या सेवा घेऊ शकतो. आरोग्य तपासणी 6 वर्षाखालील बालके, गर्भवती महिला व स्तनदा माता, तर सेवा कोणाद्वारे पुरवली जाते? वैद्यकीय अधिकारी किंवा परिचारिका यांच्यामार्फत. संदर्भ सेवा तर 6 वर्षाखालील बालके, गर्भवती महिला व स्तनदा माता यांच्यामार्फत इतर ज्या दुसऱ्या सेवा लागणार असतात त्या पुरवल्या जातात आणि सेवा पुरवणारे कोण? वैद्यकीय अधिकारी किंवा परिचारिका यांच्यामार्फत पुरवली जात असते. त्यानंतरची आपण महत्त्वपूर्ण योजना बघणार आहोत, ते आपल्या आरोग्य संदर्भातली मोठी योजना आहे आयुष्यमान भारत योजना. जगातील हा सर्वात मोठा आरोग्य म्हणजे सर्वात मोठी आरोग्य योजना आहे. कोणती? आयुष्यमान भारत योजना. हिला आयुष्यमान भारत, तिला आभा कार्ड तयार झालं का वगैरे अशा पद्धतीने पण विचारले जातात. म्हणजे शॉर्ट फॉर्ममध्ये आभा म्हणजे आयुष्यमान भारत. तर बघा, हे सुरुवात केव्हा झाली? तर 23 सप्टेंबर 2018, 23 सप्टेंबर 2018ला सुरुवात झाली. तर घोषणा 15 ऑगस्ट 2018ला स्वातंत्र्य दिनी झाली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली होती. शुभारंभ बघा झारखंडमधील रांची या ठिकाणाहून झाली होती. आणि उद्देश काय? तर देशातील 10 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना म्हणजे जवळजवळ 50 कोटीपेक्षा जास्त कुटुंबांना मोफत आरोग्य सेवा देणे. तर योजनेचे इतर नाव, अजून दुसरं नाव काय आहे? तर प्रधानमंत्री जन आरोग्य अभियान अशा पद्धतीनं सुद्धा नाव आहे. मग NHPM म्हणजे national health protection mission. Ayushman Bharat संदर्भात हेल्पलाईन नंबर पण आहे 14555 हा आयुष्यमान भारत संदर्भातील हेल्पलाईन नंबर आहे. तर विमा रक्कम एका कुटुंबाला एका वर्षासाठी 5 लाख रुपयाची विमा संरक्षण दिलं जाते आणि खर्च केंद्र आणि राज्य दोन्ही सरकारमार्फत केले जातात. मग तो खर्च कशा पद्धतीने केला जाते तर ह्या चार्टमध्ये दिलेले आहे बघा. केंद्र आणि राज्य, केंद्र सरकार 60% खर्च करणार ह्या योजनेवर आणि राज्य सरकार 40% खर्च. ज्या राज्यात व केंद्रशासित प्रदेशामध्ये विधानसभा अस्तित्वात आहे तिथं 60ला 40 म्हणजे केंद्र सरकार 60 आणि राज्य सरकार 40 खर्च करेल. आणि ईशान्य भारत आणि हिमालयातील 3 राज्ये जम्मू काश्मीर, हिमाचल आणि उत्तराखंड हे जे 3 राज्य आणि ईशान्य भारत यामध्ये 90ला 10 अशा पद्धतीने खर्च होणार आहे. केंद्र सरकार 90% आणि राज्य सरकार 4%. आणि त्यानंतर ज्या केंद्रशासित प्रदेशामध्ये विधानसभा नाही ते तिथे तिथे म्हणजे केंद्राचे सरकार, म्हणजे 100% केंद्र सरकार त्या ठिकाणी खर्च करणार आहे. बघा, लाभार्थी कोण आहेत? तर संपूर्ण कुटुंब. म्हणजे आयुष्यमान भारत या योजनेचे लाभार्थी कोण आहे? तर संपूर्ण कुटुंब आहे. लाभार्थी कसे ठरवले? तर महाराष्ट्राने आयुष्यमान भारत योजनेचा सहभाग दर्शविला असून राज्यातील 2011च्या जनगणनेमधील सामाजिक आणि आर्थिक उत्पन्नाच्या नोंदीवरून 84 लाख कुटुंबाची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हा पण दुसरा प्रश्न म्हणजे तयार होतो. सेहतचे विस्तारित रूप काय आहे? तर Social Endeavour for Health and Telemedicine अशा पद्धतीचे हे नाव आहे. महाराष्ट्रामध्ये इन्शुरन्स पद्धतीने राबवण्याचा प्रथमच प्रयोग. आयुष्यमान भारताच्या अंमलबजावणीसाठी सुरुवातीला विमा कंपन्यांशी करार केलेले नव्हते आणि पहिल्या टप्प्यामध्ये विमा कंपन्या वगळून राज्य सरकारमार्फत इन्शुरन्स पद्धतीने, म्हणजे इन्शुरन्स असेल माहीत नाही, इन्शुरन्स पद्धतीने ही योजना संपूर्णपणे राबवली जाईल. आणि जन आरोग्य योजनेसाठी नियुक्त TPA म्हणजे थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेशनमार्फत दाव्याची पडताळणी केली जाईल, मात्र त्याची रक्कम ही थेट सरकारकडून दिली जाईल. म्हणजे रक्कम कोणाकडून? सरकारकडूनच दिली जाईल, पण मार्फत कोणामार्फत? तर जन आरोग्य योजनेसाठी नियुक्त जे TPA म्हणजे थर्ड पार्टी ॲडमिनिस्ट्रेशन असेल त्यामार्फतच ही राबवली जाईल. त्यानंतरची महत्त्वाची योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. सुकन्या समृद्धी योजनेची सुरुवात केव्हा झाली? आपल्या महाराष्ट्रातीलच आहे. 22, नाही सॉरी, सगळं भारतभर आहे वाटते. सुकन्या समृद्धी योजनाची सुरुवात झाली 22 जानेवारी 2015ला. तेव्हाच म्हणजे बेटी बचाव बेटी पढाओ ही योजनासुद्धा सुरू झाली होती त्याच दिवशी 22 जानेवारी 2015ला पानिपत हरियाणा या ठिकाणीच म्हणजे उद्घाटन झाले आणि सुकन्या समृद्धी योजनेचे उद्घाटनसुद्धा पानिपत हरियाणा या ठिकाणीच झाले आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे उद्घाटन केले. तर बघा, त्या योजनेचा उद्देश काय आहे? सुकन्या समृद्धी योजना ह्या योजनेचा उद्देश तर मुलीच्या कल्याणासाठी प्रोत्साहन देणे, मुलींच्या नावाने बँकेत व पोस्ट ऑफिसमध्ये बचत खाते उघडणे, मुलींच्या उच्च शिक्षणाची आणि विवाहविषयक आर्थिक गरजा भागविणे, बँक खाते वय 10 वर्षापेक्षा कमी वयांच्या मुलांसाठी ही योजना आहे. कोणती? सुकन्या समृद्धी योजना. मग न्यूनतम रक्कम खाते उघडताना 1000 रुपये म्हणजे हवे. बघा, एका आर्थिक वर्षामध्ये गुंतवणूक किती करता येईल? तर किमान गुंतवणूक 250 करावी लागते आणि कमाल गुंतवणूक 1.5 लाखापर्यंत करता येते. मग अटी काय आहेत त्यामध्ये? तर एक पालक आपल्या केवळ 2 मुलींकरिता हे खाते उघडू शकते आणि दोघींच्या खात्यात एका वर्षामध्ये 1.5 लाखापेक्षा जास्त रक्कम जमा करता येणार नाही. दुसऱ्यांदा जर जुडी मुली झाल्यास तर 3 मुलीकरिता हे खाते उघडले जाऊ शकते. रक्कम मुलगी 14 वर्षाची होईपर्यंत ठेवणे बंधनकारक आहे आणि रक्कम केव्हा काढता येणार तर 50% रक्कम वयाच्या 18 वर्षानंतर आणि उर्वरित रक्कम 21 वर्षानंतर काढता येणार. कोणत्या योजनेद्वारे? सुकन्या समृद्धी योजनेद्वारे. योजनेच्या याच्यामध्ये अशा पद्धतीने काढता येणार. मुलगी 10 वर्षानंतर स्वतःचे आपले खाते हाताळू शकते, म्हणजे त्या ठिकाणी पैसे वगैरे ठेवणे ह्या गोष्टी ते स्वतः करू शकते. मुलीच्या परिपक्वतेनंतर तिच्या खात्यात जमा झालेली रक्कम तिच्याच मालकीची होणार. दंडाची तरतूद, किमान 1000 रुपये दरवर्षी न भरू शकल्यास त्या वर्षासाठी 50 रुपये दंड आकारला जाणार. दंडाच्या रकमेसह 14 वर्षापर्यंत कधी हे खाते पुन्हा सुरू करता येणार. खाते उघडणी, संपूर्ण भारतात कोठेही खाते उघडता येणार असून तिचे खाते कुठेही हस्तांतरित करता येणार आहेत. कोणतं? सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत. कोणा म्हणजे लांब कोणासाठी आहे तर बँक खाते कोणाचं तर 10 वर्षापेक्षा कमी वयांच्या मुलांसाठी म्हणजे मुलींसाठी बरं हां, म्हणजे मुली खोलू शकतात, म्हणजे 10 वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या मुलींसाठीच हे खातं खोलले जाते, सुकन्या समृद्धी योजना. त्यानंतरची योजना बघूया, बेटी बचाव बेटी पढाओ योजना. उद्घाटन पानिपत हरियाणा या ठिकाणी 22 जानेवारी 2015 बघितलं मी. देशामध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर पानिपत इथे आहे, किती आहे तर 835 प्रति हजारी, म्हणजे मुलांच्या ह्याच्यामध्ये किती महिला आहेत किंवा मुली आहेत आता 835 आहे प्रति हजारी 835. तर असा पण प्रश्न दुसरा तयार होते की देशात सर्वात कमी लिंग गुणोत्तर कोणत्या ठिकाणी, तर पानिपत, हरियाणा राज्यातील पानिपत या ठिकाणी आहे. योजनेचा उद्देश काय आहे तर पूर्वग्रह दूषित दृष्टिकोनामुळे होणाऱ्या लिंग निवडीला प्रतिबंध करणे, स्त्री भ्रूण हत्यांना प्रतिबंध करणे, मुलींच्या जीवितांची आणि संरक्षणाची खातरजमा करणे, मुलींच्या शिक्षणाची आणि सामाजिक सहभागाची खातरजमा करणे. सुरुवातीला ही 100 जिल्ह्यात आणि नंतर जिल्ह्याची संख्या वाढवण्यात आलेली आहे. जिल्हा निवड निकष, तर ज्या जिल्ह्यामध्ये बाल लिंग गुणोत्तर प्रमाणे 1000 मुलांमागे 818पेक्षा कमी आहे अशा जिल्ह्यामध्ये राबवण्यात आलेली आहे, म्हणजे सॉरी 918 मुलींपेक्षा कमी असतील मुली, म्हणजे 1000 मुलांमागे 918 मुलींपेक्षा जर कमी मुली असतील तर त्या ठिकाणी ही बेटी बचाव बेटी पढाओ योजना त्या जिल्ह्यामध्ये राबवण्यात आली. मंत्रालय कोणतं आहे तर महिला व बाल विकास मंत्रालय, मनुष्यबळ विकास मंत्रालय आणि आरोग्य मंत्रालय यांच्या संयुक्तपणे ही योजना चालवली जाते. कोणती? बेटी बचाव बेटी पढाओ योजना. कोणामार्फत? महिला व बाल विकास मंत्रालय, मनुष्यबळ विकास मंत्रालय आणि आरोग्य मंत्रालय या तिन्ही मंत्रालयाच्या संयुक्त विद्यमानाने ही योजना चालवली जाते.
सुरुवातीला या योजनेचे ब्रँड अँबॅसिडर माधुरी दीक्षित ह्या होत्या. बेटी बचाव बेटी पढाओ योजनेचे बोधचिन्ह कोणी तयार केले? तर श्री राघवेंद्र. म्हणजे हे जे चिन्ह आहे बेटी बचाव बेटी पढाओ या योजनेचे जे चिन्ह आहे हे कोणी? श्री राघवेंद्र, हैदराबाद मधील आहे, यांनी तयार केले आहे. तर अशा पद्धतीची ही योजना आहे. नंतर पुढल्या योजना आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.